नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. महाराष्ट्रातील शक्तिपीठापैकी अर्धपीठ असलेल्या श्री योगेश्वरी देवीच्या मार्गशीर्ष महोत्सवात विविध कार्यक्रम घेण्यात आले. तसेच श्री योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष तहसीलदार विलास तरंगे यांनी सपत्नीक श्री योगेश्वरी देवी महोत्सवात होम हवन करून देवीची विधिवत पूजा केली. यावेळी पूर्ण पुरोहित यांनी मंत्रोपचाराने होम हवन येथे आहुती देण्यात आली. यावेळी तहसीलदार विलास तरंगे यांनी अधिक माहिती देत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज श्री योगेश्वरी देवी मार्गशीर्ष महोत्सवाचा सांगता समारंभ पार पडलेला आहे. त्याच्या निमित्तानं पूर्णाहुतीची जी काही मोठी पूजा असते ती पार पडलेली आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे हा उत्सव आपला 8 तारखेला सुरू झाला आणि आज त्याची सांगता होते. संध्याकाळी याची पालखी आहे. यासाठी विशेष कष्ट घेणारे आमचे देवल कमिटी असेल, इथले मानकरी असतील, इथले नागरिक असतील आणि मेन म्हणजे या मंदिरावरती आणि आई योगेश्वरीवरती श्रद्धा असणारे तमाम भक्तगण असतील, इथे येणारे महिला मंडळ असतील, तसेच वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम जे झाले त्यामध्ये सहभागी असणारे सर्व भजनी मंडळ, इतर कलाकार यांनी या उत्सवात विशेष कष्ट घेतले आणि हा उत्सव व्यवस्थितपणे पार पाडला. इथून पुढेही अशाच प्रकारचे उत्सव इथं व्हावेत अशी आई योगेश्वरीच्या चरणी प्रार्थना करतो आणि तिचा सगळ्यांना आशीर्वाद राहो. आगामी काळ सगळ्यांनाच सुखसमृद्धीचा जावो अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
श्री योगेश्वरी विश्वस्त मंडळाच्या वतीने विधिवत पूजेनंतर लाडू प्रसाद ही सर्व भाविक भक्तांना देण्यात आला. पुजारी सारंग पुजारी यांचे मोठे सहकार्य लाभले. पुजारी यांच्या पूर्ण परिवाराने सहकार्य करून प्रसादही दिला. यावेळी सर्व पुरोहित, मानकरी, ट्रस्टी यांची उपस्थिती होती. यावेळी पुजारी सारंग पुजारी यांनी या महोत्सवाविषयी अधिक माहिती दिली.
आज देवीची मार्गशीर्ष उत्सवातली समाप्ती आणि तिची महापूजा विधिवत. आज सर्व या पूजेला तहसीलदार साहेब तसेच ब्राह्मण वृंद व समस्त पुजारी मंडळ, मानकरी यांच्या समक्षाने आज देवीची महापूजा होत आहे. देवीला विविध अलंकारानं नटवलेलं आहे, तिचे शृंगार केलेला आहे आणि आज ही विधिवत पूजा होऊन परत पुन्हा दर्शन चालू होणार आहे. संध्याकाळी पालखी निघणार आहे. आज देवीचा हा उत्सव म्हणजे ह्या पंचक्रोशीतील सर्व महिलांसाठी एक सौभाग्याचा उत्सव असा साजरा केला जातो.
श्री योगेश्वरी देवी मंदिर परिसरात मोठी यात्रा भरली होती. नवस फेडण्यासाठी बसलेल्या आराध महिलांना पाहुण्यांनी आहेरही दिला. तसेच श्री योगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.